चला आता आपण सारे प्रेमाने वागूया रे, करू प्रेम दुनियेवरती अन प्रेम मागूया रे.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपल्या भारत देशामध्ये जसं चलनी नोटा ज्या आहेत, रुपये, त्याच्यावर जसा महात्मा गांधींचा फोटो असतो तसा अमेरिकेमध्ये त्यांच्या डॉलरच्या ज्या नोटा आहेत त्याच्यावर जो फोटो असतो त्यांचं नाव आहे बेंजामिन फ्रँकलिन. आज त्यांची आपण ऑटोबायोग्राफी ऑफ बेंजामिन फ्रँकलिन म्हणजे त्यांनी स्वतःचं लिहिलेलं आत्मचरित्र या पुस्तकाची आपण आज Book summary पाहणार आहोत. हे जे पुस्तक आहे ऑटोबायोग्राफी ऑफ बेंजामिन फ्रँकलिन, तर हे वाचायला कमीत कमी दहा बारा दिवस लागतात. तर याची Book summary आपण फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण पूर्ण संपवणार आहोत. आता तुम्हाला एक लक्षात आलं असेल की किती थोर महान व्यक्ती होते. जसं आपल्या भारतामध्ये महात्मा गांधींना आपण मानतो तसंच त्यांना अमेरिकेमध्ये फादर ऑफ the America असं म्हणतात. तर यांचा जन्म सतरा जानेवारी सतराशे सहामध्ये झाला होता. अमेरिकेमध्ये बॉस्टन या गावामध्ये झाला होता. त्यांचे वडील, त्यांना दोन बायका होत्या आणि टोटल त्यांची जी लेकरं होती ती सतरा होती एकूण संख्या. त्यांच्याकडे काही छोटं कुटुंब, सुखी कुटुंब असा काही बहुतेक नसावा. आणि त्याच्यामध्ये बेंजामिन फ्रँकलिन यांचा पंधरावा नंबर होता आणि हे दुसऱ्या बायकोचे लेकरू होते. आता यांची आर्थिक परिस्थिती खूप जेम जेमतेम होती. आता यांना अगोदर जेव्हा शाळेत घातलं तर चांगल्या शाळा मिळणंही अवघडच होतं, मग शिक्षण पूर्ण करणं पण अवघड होतं. मग यांना मध्ये शिक्षण सोडावं लागलं आणि वडिलाच्या त्यांच्या वडिलाचा एक मेणबत्त्या तयार करण्याचा बिझनेस होता, त्याच्यामध्ये यांनी त्यांना मदत करायला सुरुवात केली. वडिलांनी त्यांना तिथं आपल्यासोबत घेतलं, परंतु त्यांना तिथं इंटरेस्ट येणं आहे मेणबत्त्या तयार करण्यामध्ये, काही वेगळं काही वाटेना. मग त्यांनी काय आपली थोडी नाराजी व्यक्त केली. मग वडिलांनी काय केलं की त्याचा मोठा भाऊ जो प्रिंटिंग प्रेस चालवत होता त्याच्याकडे याला पाठवलं आणि त्याला सांगितलं की याला तू सांभाळ तिथं म्हणून. मग हे तिथे गेले, त्यांना थोडा इंटरेस्ट येऊ लागला, चांगल्या प्रकारे हे शिकू लागले. परंतु त्यात एक वाईट गोष्ट होती की तो मोठा भाऊ यांना इतकं मारायचा, छोट्या छोट्या कारणामुळे एवढं बेदम मारायचा, त्या माराला वैतागून त्यांनी त्याची तक्रार वडिलाकडे केली. पण वडिलांनी काय त्याची दखल घेतली नाही, सांगितलं मोठा भाऊ मारतच असतो. मग यांनी मार्ग काढला तिथून पळून जाण्याचा.
आणि तिथून ते पळून गेले. पळून गेल्यानंतर काय, फिलाडेल्फियाला गेले ते. आणि फिलाडेल्फियाला गेल्यानंतर तिथल्या एका प्रेसमध्ये त्यांनी काम सुरू केलं. मग तिथं काय झालं, योगायोगानं त्यांची तिथल्या गव्हर्नरची एके दिवशी भेट झाली आणि गव्हर्नरनी ओळखलं की हा खूप चाणाक्ष मुलगा आहे, हुशार मुलगा आहे. मग त्यांनी त्याला बाजूला घेतलं आणि सांगितलं की मी तुझा पूर्ण खर्च करतो, तू लंडनला जा आणि लंडनला या प्रिंटिंग प्रेसच्या व्यवसायातलं तू अत्याधुनिक सगळं काही शिकून ये, मात्र एका अटीवर की तू परत इथं फिलाडेल्फियाला यायचं आणि तुझा बिझनेस सुरू करायचा. मग असं सांगितल्यानंतर हे लंडनला गेले. लंडनला गेल्यानंतर तिथलं वातावरण पाहून, तिथली सगळी राहण्याची स्टाईल पाहून, तिथलं इंग्रजांचं वागणं पाहून यांना आश्चर्याचा धक्का बसू लागला. कारण तिथं इंग्रज एवढे पोलाइटली वागायचे, इकडं कसं रॅश वागायचे लोकांशी, लोकांना त्रास द्यायचे, हुकुमशाही करायची, पण तिथं नाही. आणि तिथलं सगळं वातावरण चकचकीत, स्वच्छता, टापटीप आणि श्रीमंती एवढं पाहून त्यांना तिथं एकदम वेगळं वाटलं आलं. पण त्यांनी काय केलं, आपण आलो कोणत्या कामाला, म्हणून त्यांनी सगळं त्या प्रिंटिंग प्रेसमधलं चांगल्या प्रकारे शिकून घेतलं आणि परत ते फिलाडेल्फियाला गेले. मग त्यांनी लग्न केलं. त्यांची बायको डेबोरा खूप खंबीर, त्यांना तिनं साथ दिली, खूप डेअरिंगची ती लेडीज होती. त्यांना दोन मुलं झाली, एक मुलगी एक मुलगा. पण तो मुलगा लहान असताना तो वारला, चिकन पॉक्स वगैरे काही झाला आणि त्याच्यात तो वारला. मुलगी राहिली, जिवंत राहिली. परंतु यांना एक तिसरं एक लेकरू होतं, ज्याला आपल्याकडे नाजायज अवलाद असं म्हणतात. पण ते लेकरू यांचं खूप आवडतं होतं, त्याला विल्यम फ्रँकलिन असं त्याचं नाव आहे. ते यांच्यासोबत कंटिन्यू जिथं जाऊ तिथं ते लेकरू यांच्यासोबत असायचं. तो मुलगा मोठा झाला. विल्यम फ्रँकलिन म्हणजे यांचा जीव की प्राण असायचा, कुठेही त्याला ते सोडून जायचे नाहीत. सगळे त्याला काय शिकवायचे, त्याला सगळं सांगायचे, त्याच्यासाठी सगळं प्रयत्न करायचे, त्याला इकडे घेऊन जा तिकडे घेऊन जा, त्यासाठी सगळा खर्च कर, एवढं सगळं त्याला करायचे. पण हा विल्यम फ्रँकलिन जेव्हा मोठा झाला, त्याचं यांनी लग्न करून दिलं, त्याला लंडनला तिथं स्थिर स्थावर व्हायला मदत केली. तो पेन्सिल्व्हेनियाला तिथं आला आणि त्याला तिथं काय झालं, तिथल्या म्हणजे इंग्रजांनी त्याला गव्हर्नर केलं, त्याचं सगळं हे पाहून. परंतु आता पुढं स्टोरीमध्ये आपल्याला येतं की जेव्हा बेंजामिन फ्रँकलिनचं आणि इंग्रजांचं बिनसलं तेव्हा हा विल्यम फ्रँकलिन मात्र आपल्या वडिलाची साथ दिली नाही. यांनी त्याला विचारलं, अरे तुला आपले वडील महत्वाचे, आपला स्वतःची मातृभूमी आपला अमेरिका महत्वाची की तुला इंग्रज महत्वाचे? तर त्याने यांना उत्तर दिलं की मला इंग्रज महत्वाचे आहेत, कारण त्यांचं मी मीठ खाल्लंय म्हणे. आणि असं म्हणून त्यांनी यांना तिथं साथ न देता तसंच असहकार्य केलं. त्यामुळं त्या रागात किंवा तो जो त्यांचा अपमान झाल्यासारखा त्यांना वाटला किंवा प्रिन्सिपलच्या विरुद्ध वागणं त्यांना वाटलं मुलाचं आपल्या, म्हणून त्यांनी काय केलं की जेव्हा ते वारले तेव्हा त्याच्या नावावर एक फुटकी कवडी सुद्धा त्यांनी त्यांच्या प्रॉपर्टीमधली केली नाही. आता त्यांनी जेव्हा फिलाडेल्फियाला परत आले आणि प्रेस सुरू केली, तेव्हा त्यांनी तिथं काय केलं, एक मित्रांचा ग्रुप केला, अशा समविचारी लोकांचा ग्रुप एक केला. कारण त्यांना तिथं काय जाणवलं होतं की इथली जेमतेम आर्थिक परिस्थिती आहे, जरी कोणी नॉलेज घ्यावं म्हणलं, काही वाचावं म्हणलं तरी पुस्तकं पण स्वतः विकत घेऊ शकत नाही. म्हणून त्या ग्रुपमध्ये काय केलं की चांगली चांगली पुस्तकं वाचायला मिळतील अशी एक लायब्ररी तयार करण्याची कल्पना केली. त्या लायब्ररीमध्ये खूप सारी पुस्तकं त्यांनी जमा केली. ते सगळे मित्र जमा व्हायचे आणि दररोज एक वेळ ठरवलेला होता आणि त्या वेळेला एक नवीन नवीन काही इनोव्हेशन्स करता येतात का, नवीन काही सुधारणा करता येतात का, सध्याच्या काय घडामोडी चालत आहेत, सध्या इंग्रजांचं वागणं कसं आहे, आपला देश अमेरिका कसा चालत आहे, हे सगळं तिथं त्यांची चर्चा व्हायची. आणि या ग्रुपमधून त्यांचं नेतृत्व थोडं पुढं पुढे येत गेलं. मग त्यांनी काय केलं, त्या ग्रुपच्या माध्यमामधून अमेरिकेच्या लोकांना सांगायला सुरुवात केली अगोदर की आपण समर्थ आहोत, आपण आपल्याकडे काहीच कमी नाही, आपल्याला इंग्रजांच्या पाठिंब्याची गरज नाही. आधी काय लोकांचा तिथला भ्रम होता की इंग्रज आहे म्हणून सुधारणा झाली आहे, इंग्रजांनी आपल्या देशाची एवढी प्रगती केली आहे, इंग्रज आहे म्हणूनच आपण काहीतरी खरं आहे. पण हे यांनी ते कसं खोटं आहे हे लोकांना समजून सांगायला सुरुवात केली. परंतु लोक त्यांचं सुरुवातीला ऐकत नव्हते. मग त्यांनी काय केलं की स्वतःची व्हॅल्यू थोडीशी वाढवली पाहिजे, आधी आपल्याला किंमत कधी येऊ शकते, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांची बुद्धी कशी होती, ऑलराऊंड होती, मल्टी डायमेन्शनल ज्याला म्हणतो आपण ब्रेन, असं त्यांची कल्पकता होती. त्यांना विज्ञानामध्ये पण खूप रस होता. त्यांनी काय केलं की काही शोध लावले आणि या शोधामुळे त्यांचं खूप नाव झालं. त्यात सुरुवातीचा त्यांनी छोटा शोध लावलेला म्हणजे आपण ज्या रिव्हॉल्विंग चेअरवर बसतो, ही जी रिव्हॉल्विंग चेअर फिरत राहते, ही जी खुर्ची आहे हिचा शोध त्यांनी बेंजामिन फ्रँकलिनला लावला आहे. कारण त्यांना बसून बसून साध्या खुर्चीमध्ये कंबर ताठायची, दुखायची पाठ, त्यामुळे ह्या खुर्चीचा त्यांनी शोध लावला. नंबर दोन, त्यांनी नेहमी त्यांना जवळ वाचण्याकरता एक चष्मा लागायचा आणि दूरचं पाहण्याकरता एक चष्मा लागायचा. मग दोन दोन चष्मे वागवणं, सांभाळणं त्यांना खूप जिकिरीचं वाटायचं. मग त्यांनी काय केलं, बायफोकल लेन्सचा पण शोध लावला. म्हणजे आता जे आपण एकाच चष्म्यामधून जवळचं पण पाहू शकतो, दूरचंही पाहू शकतो, हा शोध बेंजामिन फ्रँकलिननी लावला. आणि याच्यापेक्षा सगळ्यात मोठा जो शोध आहे त्यांचा, जो सगळ्या जगात गाजला आणि त्यांचं एवढं मोठं नाव झालं, आणि तो म्हणजे आहे इलेक्ट्रिसिटीचा शोध. तेव्हा काय व्हायचं, ढगाळ वातावरण झालं, आभाळ गरजू लागलं, विजा कडकडू लागल्या आणि पडू लागल्या, मोठमोठ्या चर्चवर पडायच्या आणि चर्च उद्ध्वस्त व्हायचे. लोक काय समजायचे मोठमोठ्या बिल्डिंगवरच्या की देवाचा प्रकोप झाला, वरच्या मोठ्या शक्तीचा प्रकोप झाला, आपल्यावर नाराज झाली तिनास. मग यांनी सिद्ध केलं असा देवाचा प्रकोप वगैरे काही नाही, हे ढगं जेव्हा एकमेकाला घर्षण होतात त्याच्यातून जे हे इलेक्ट्रिसिटी तयार होते ती खाली कडाडते आणि ती खाली आल्यानंतर असा विध्वंस करते. मग त्यांनी हे सिद्ध करण्याकरता एक पतंगाचा प्रयोग केला. त्यांनी काय केलं की अगोदर त्यासाठी उंच इमारतीची परवानगी मागितली, चर्चलाही परवानगी मागितली, मला प्रयोग करायला परवानगी द्या, पण त्यांनी दिली नाही.
मग यांनी काय केलं की आता आपल्याला तर कोणी उंच इमारत देत नाही प्रयोग करायला, मग यांनी त्यांनी त्यांच्या घरच्या गॅलरीमधून उडवण्यासारखा एक असा पतंग तयार केला आणि त्या पतंगाचा जो दोरा असतो हा थोडा धातूचा दोरा तयार केला. हा दोरा आणि खूप उंच ते पतंग उडवलं. जेव्हा ढग आले, वादळ सुटलं, वारं, पाऊस, विजांचा कडकडाट असतो, अशा वेळेला हे पतंग त्यांनी उडवलं आणि ते इतक्या उंच गेलं आणि त्या धातूच्या धाग्यामधून जे इलेक्ट्रिसिटी तयार होऊ लागली तिचे जे अंश दिसू लागला आणि त्यांनी काय केलं, त्या धाग्याच्या बुडाला एक लोखंडी किल्ली चावी तिथं अडकवली आणि त्याच्या मागे मात्र एक पाच सहा फुटाचं एक कपड्याची रिबीन बांधली होती आणि ती रिबीन भिजणार नाही याची काळजी घेतली होती, कारण वरून जर करंट आला तर तो त्या तारेमध्ये त्या चावीमध्ये जावा आणि त्या चावी तिथंच आपणाला त्याचं डायग्नोसिस व्हावं, तिथंच कळावं की ते इलेक्ट्रिसिटी आहे, इकडे हाताला नाही लागला पाहिजे. अशा प्रकारे त्यांनी ते सिद्ध केलं की ही इलेक्ट्रिसिटी अशा प्रकारे येते. आणि त्याच्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिसिटी घरावर पडू नये किंवा विजांचा घराला अपाय होऊ नये म्हणून जो एक आता रॉड लावतात बिल्डिंगवर उंच, वीज जर पडली तर त्याच्यामधून ती सगळी इलेक्ट्रिसिटी खाली जमिनीमध्ये वाहून नेली जाते. तो जो रॉड आहे त्याला ही फ्रँकलिन रॉड म्हणतात. हाही त्यांचाच मोठा शोध आहे आणि याच्यामुळं त्यांचं जे नाव झालं मग त्यामुळं त्यांना खूप मान्यता आली आणि मग त्यांना त्या फिलाडेल्फियाचा तिथला त्या लोकांचा प्रमुख म्हणून त्यांना त्या लोकांनी नेमलं. तसंच त्यांना पुन्हा पेन्सिल्वानियामध्ये पण त्यांना तशीच किंमत देण्यात आली आणि तिथं पण त्यांना तिथल्या एरियाचा प्रमुख म्हणून आणि इंग्रजांशी बोलण्याकरता, बातचीत करण्याकरता आमचे हे प्रतिनिधी आहेत म्हणून त्यांची लोकांनी तिथं नियुक्ती केली. आता स्वातंत्र्यासाठीची जी भूमिका असते ही भूमिका यांनी घेतल्यानंतर ते इंग्रजांना आवडेना. अगोदर कसं आहे की हे इंग्रजांची स्तुती करायची, इंग्रजांना चांगलं म्हणायचे, परंतु काय झाली एक घटना की इंग्रजांनी प्रिंटिंग टॅक्स लावला. म्हणजे जे हे मटेरियल काही प्रिंट होईल, कागद कुठलाही प्रिंट झाला, पुस्तक काही प्रिंट झालं, कुठलं रजिस्टर जे प्रिंट होईल त्या प्रिंटवर त्यांनी टॅक्स लावला आणि हे टॅक्स लावलेले यांना अजिबात आवडलं नाही. आणि उलट लोकांचा गैरसमज कसा झाला, यांच्याकडे प्रेस आहे, प्रिंटिंग सगळे हे काम करतात आणि हे इंग्रजांच्या एवढे जवळचे आहेत, असं असताना सुद्धा आपला स्वतःचा धंदा चांगला चालावा आणि बाकीच्यांचं प्रिंटिंगचं काम व्हावं म्हणून यांनीच त्यांना आतून हे सपोर्ट दिलेला आहे असं समजून यांना दोषी यांच्या घरावर हल्ला करण्यात आला आणि तो हल्ला हिमतीनं त्यांच्या बायकोनं एकटीनं तो हल्ला परतून लावला, काही सुद्धा नुकसान घराचं होऊ दिलं नाही. मग यांनी काय केलं की लोकांचा गैरसमज काढण्याकरता मनातून त्यांना आधी विश्वासात घेतलं, त्यांना समजून सांगितलं आणि इंग्रजांच्या विरुद्ध धडक मोहीम सुरू केली आणि इंग्रजांना तुम्ही आमच्या इथून निघून जा. आणि जसं आपल्या गांधीजींनी फक्त कसं होतं इकडं अहिंसा अशा प्रकारे त्यांनी केलं नाही, जे आपल्याकडं सुभाषचंद्र बोस यांनी केलं तोही मार्ग यांनी अवलंबला आणि महात्मा गांधींचा ही मार्ग अवलंबला. म्हणजे ह्या दोन्हींचं जे कॉम्बिनेशन किंवा जे व्यक्तिमत्व तयार होईल ते व्यक्तिमत्व म्हणजे Benjamin franklin आहेत.
हे व्यक्तिमत्व बनण्यासाठी त्यांनी काय केलं की महात्मा गांधींसारखं किंवा जे असं मवाळ आणि जहाल जे आपण म्हणतो, तर त्याच्यामधून यांचं एक वेगळेपण असं आहे की हे एवढे मोठे प्रतिनिधी झाले, एवढे मोठे लीडर झाले, परंतु यांच्यातली एक गोष्ट आहे सगळ्यापेक्षा वेगळी की यांनी माणूस म्हणून माणुसकीला, मानवतेला प्राधान्य दिलं. त्यांचे एक तेरा सद्गुण आहेत जे प्रत्येकानं पाळले पाहिजेत असं त्यांनी सगळ्यांना शिकवण दिली. हे तेरा जे सद्गुण आहेत त्याच्यामधला पैशाच्या बाबतीत आहे, स्वतःच्या चारित्र्याच्या बाबतीत आहे, लोकांशी वागण्याच्या बाबतीत आहे, स्वतःच्या प-, म्हणजे व्यक्तिमत्व चांगल्या प्रकारे घडविण्यासाठी आहे आणि मनाला शांतता ठेवण्याकरता तुमचं समाधान राहणे असे पण त्याच्यातले आहे. ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहूया. परंतु अशा एका लीडर माणसाने एवढ्या मोठ्या लोकांना ही पण शिकवण दिली की हे तेरा गुण प्रत्येकामध्ये असायला पाहिजे. आणि त्याच्यासोबत त्यांनी काय केलं की जेव्हा युद्ध सुरू झालं प्रत्यक्ष इंग्रजांच्या सोबत, तेव्हा आधी काय केलं ह्यांनी फ्रान्सला गेले आणि फ्रान्सला जाऊन तिथं त्यांच्याशी दोस्ती केली. फ्रान्सची फ्रेंडशिप यांनी तुम्हाला जर गरज पडली तर आम्ही मदत करू आणि आम्हाला पडल्यावर तुम्ही मदत करा, आणि असं म्हणून जेव्हा इंग्रजांचं यांचं युद्ध सुरू झालं तेव्हा फ्रान्स यांच्या मदतीला धावून आला आणि यांनी फ्रान्सच्या मदतीनं इंग्रजांच्या सोबत स्वतः अग्रेसर राहून लढाईमध्ये सगळ्यात पुढच्या भागावर राहून यांनी इंग्रजांशी युद्ध केलं आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. त्यानंतर मग काय केलं की इंग्रजांनी मग हे बोलाचाली, मग जसं तह होत असतो तसं किंवा आपण बैठका बसवणं आणि काही प्रतिनिधी, मग त्याच्यामध्ये काय झालं की चार पाच ठराव झाले वेगवेगळे, या शहरामध्ये एकदा, त्या शहरामध्ये एकदा, आणि प्रत्येक ठरावामध्ये त्यांनी सांगायचे की तुमचे अमेरिकेचे पाच व्यक्ती द्या, तर प्रत्येक ठिकाणी चार व्यक्ती बदलायचे, परंतु Benjamin franklin हे प्रत्येक टीममध्ये असायचेच. पाचही ठरावामध्ये यांच्या सह्या त्याच्यावर आहेत. काही ठिकाणी जॉर्ज वॉशिंग्टन जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले पहिले, त्यांच्याही सह्या आहेत, परंतु त्यांच्याही पाचही ठिकाणी सह्या नाही, परंतु यांच्या मात्र पाचही ठिकाणी सह्या आहेत. इतकं महत्त्व अमेरिकेमध्ये त्या लोकांनी यांना दिलं. हे सगळं करत असताना त्यांनी पेपरमधून जनजागृती करण्याचं काम मात्र अविरत चालू ठेवलं. लोकांना ताज्या बातम्या, ताज्या घडामोडी, काय करायचं ते कळवणं, हे सगळं त्यांनी पेपरमधून काम चालू ठेवलं. अशा या महान नेत्याचा, महान व्यक्तीचा मृत्यू सतरा एप्रिल सतराशे नव्वद मध्ये झाला. म्हणजे ते टोटल चौऱ्याऐंशी वर्षाचं आयुष्य जगले. ते फादर ऑफ अमेरिका म्हणून तर आत्ता सर्वांना नावारूपाला आहेतच, परंतु त्यांनी जेव्हा ते वारले तेव्हा सर्वांना समजलं की त्यांनी त्यांची कबर स्वतः आधीच खोदून ठेवली होती आणि या कबरमध्ये लोकांना त्रास नको म्हणून मी माझी कबर स्वतः खोदून ठेवत आहे असं सांगितलं होतं. परंतु काय केलं लोकांनी की त्या दूरच्या खड्ड्यामध्ये, कारण त्यांची बायको यांच्या आधी वारली होती, मग बायकोच्या जवळ त्यांचा तिकडे त्यांनी विधी केला.
तर अशा प्रकारे Benjamin franklin यांची ऑटोबायोग्राफी हे जे पुस्तक आहे हे जगामध्ये खूप प्रसिद्ध झालेलं आहे. आणि जर दहाच पुस्तकं वाचायची ठरवली तर त्याच्यामधलं हे एक पुस्तक आहे. त्याच्यातून प्रत्येकाला शिकण्यासारखं, म्हणजे माणूस म्हणून पण आणि एखादं कुठलं नेतृत्व करायचं असेल तर म्हणून पण कशा प्रकारे वागलं पाहिजे, कोणत्या वेळेला कठोर भूमिका घेतली पाहिजे, कोणत्या वेळेला मवाळ भूमिका घेतली पाहिजे आणि आपला मार्ग कसा शोधला पाहिजे हे शिकवणारं हे पुस्तक आहे. जर ही Book summary आपणाला आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि RJ मनोरंजन Ram Jawale हे यूट्यूब चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आयुष्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.